Nagpur शहरातील Ramnagar, Wardha road, Ramdas Peth, Dhantoli, Laxminagar, Sadar, Hingna road, C A road, civil line व इतर रहिवासी क्षेत्र मिळून शंभरच्या वर रूफटॉप हॉटेल्स, पब, हुक्का पार्लर सुरू आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या दिशानिर्देशानुसार रात्री टेरेसवर मध्यरात्रीपर्यंत music, डीजे वाजवता येत नसताना रहिवासी भागात music सोबत मद्य पार्टी सुरू असते. माननीय न्यायालयाचे उल्लंघन उघड्या डोळ्याने सुरू आहे. मुंबई करमणूक शुल्क अधिनियम एकोणीसशे तेवीस सुधारित कायद्याचे सर्रास उल्लंघन सुरू आहे. इमारतीचा नकाशा मंजूर करताना टेरेस खुलेच असले पाहिजे, त्या ठिकाणी कुठलेही व्यावसायिक बांधकाम करणे आणि व्यवसाय करण्यावर बंदी असून सुद्धा खुलेआम टेरेसवर पब, बार, रेस्टॉरंट, हुक्का पार्लर शहरभर सुरू आहेत. यापैकी अनेकांकडे नगर रचना विभागाची परवानगी नाही, फायर एनओसी नाही, पोलीस परवानगी नाही, जिल्हाधिकारी यांची परवानगी नाही, शेजार रहिवासी यांची परवानगी नाही. वाहतूक सुविधा नसल्याने महापालिकेचे अधिकारी, नागपूर सुधार प्रन्यासचे अधिकारी, पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांची समिती स्थापन करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराध्यक्ष प्रशांत पवार यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेला शहराध्यक्ष प्रशांत पवार, महासचिव मिलिंद महादेवकर, उपाध्यक्ष निलिकेश कोल्हे, विदर्भ विद्यार्थी प्रमुख माधुरी पालिवाल, प्रदेश सरचिटणीस विद्यार्थी राहुल कांबळे, युवक प्रदेश सचिव नागेश देडमुठे, मध्य नागपूर अध्यक्ष रवी पराते व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
पब आणि त्याचबरोबर जे हॉटेल्स आहेत त्या विषयावरती आज पत्रकार परिषद घेण्यात आली. आपल्यासोबत नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रशांतजी पवार सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, आजच्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
आज जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, ती पत्रकार परिषद उत्पादन उत्पाद शुल्क म्हणजे एक्साईज डिपार्टमेंट हे पूर्ण इन्व्हॉल्व आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एक्साईज डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येत असताना सुद्धा ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याच्यावर कधी रेड मारत नाही. कॉर्पोरेशनचे सहाय्यक आयुक्त सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ते सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काही दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये रूफटॉप आणि पबच्या विरोधामध्ये धडक मोहीम सुरू करणार आहे. पहिले आम्ही माननीय गडकरी साहेबांना एक निवेदन देणार आहे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही एक निवेदन देणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः ही एक मोहीम राबवून नागपूर शहरातले पब आणि रूफटॉप हे बंद करणार आहे, जेणेकरून आमच्या नागपूर शहरातले यंग जनरेशन हे व्यसनाधीन पासून आम्हाला मुक्त करायचं आहे, त्याच्याकरता म्हणून ही आम्ही मोहीम करणार.
अ, सर, मला सांगा की आपण सांगितलं की पहाटेपर्यंत पब सुरू असतात, तर शासनाने कोणती जबाबदारी घ्यायला हवी असं आपल्याला वाटतं?
शासनाने रात्री बारा वाजता ताबडतोब हे बंद करायला पाहिजे, पण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून हे सकाळी चार वाजेपर्यंत सुरू असतं, त्याच्यावर काही कारवाई करत नाही. आणि सामान्य माणसाकडे जर काही एखादा कार्यक्रम असला किंवा त्यांनी जर या एखाद्या साऊंड जर मोठा केला तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करून त्याच्या I P सीच्या अंडर त्याच्यावर गुन्हा दाखल करतात. पण या मोठ्या माणसांवर, मोठ्या या पबच्या पब चालक किंवा टेरेस वर जे हॉटेल्स आहे त्यांच्यावर हे कारवाई करत नाही. याच्यातून हे सिद्ध होतं की हे भ्रष्टाचारात मुक्त आपलं अलिप्त आहे, लुप्त आहे.
सर, या प्रेस कॉन्फरन्स नंतरचं आपलं पुढचं पाऊल काय राहणार?
आम्ही ताबडतोब आता हे करणार आहे ना, आंदोलन करणार आहे, पंधरा दिवसात आंदोलन.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ।
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.
Sindkhed Raja येथील ऐतिहासिक अशा राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीचे जीर्णोद्धाराचे काम सुरू असताना उत्खनन करताना तेराव्या शतकातील यादवकालीन पूर्व शिवमंदिर या समाधीसमोर आढळले आहे. या शिवमंदिराची पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. सोळाव्या शतकातील राजे लखुजीराव जाधव यांच्यासह तीन मुलं तसेच नातू यांच्या समाधीचं जतन व संवर्धनाचं काम करण्यासाठी भारतीय पुरातत्व विभाग उत्खनन करत आहे. या ठिकाणी उत्खनन करताना त्यांना हे यादवकालीन शिवमंदिर आढळले आहे. या मंदिरामध्ये महादेवाची मोठी पिंडद्वार शिला असून हे मंदिर मोठ्या दगडाने बांधलेले आहे, तर मंदिराखाली दगडी फरशी सुद्धा टाकलेली आहे. या ठिकाणी अजून उत्खनन केले जाणार असून उत्खनन पूर्ण झाल्यानंतरच या मंदिराची गुपितं समोर येऊ शकतात, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.